काय बनवू?
आ
मी असं तापते ना.
कसं कापते?
तुम्ही तापून द्या बरं.
मला नाही कापता येत.
जरासं तापून द्या तर.
कापता येत नाही का मला? काय बनवायली माझ्यासाठी खायला आज?
आज पेशंटचे याची याची भाजी बनवते.
याची स्पेशल भाजी बनवते आज? ओके. सोबत काय टाकते?
सोबत मिरची मसाला टाकते ना.
मिरची मसाला.
हं?
ओके. आद्विका, ते चाकू ठेवून दे.
हं?
चाकू हात कापते, हात कापते आद्विका.
आई, आता मी मोठी झाले पप्पा.
मोठी झाली, हात कापते आद्विका, पडू नको, पडू नको.
हं?
आद्विका, काय बनवायली का आज माझ्यासाठी?
आज प- पनीर बनवते.
पनीर बनवायली?
हं.
वाव. आता काय टाकायली?
जरासं कोथिंबीर.
जरासं कोथिंबीर.
हं.
अजून
अजून जरासं मिरच्या टाकणं लागतेच ना.
मिरच्या टाक लागतात जराशा.
हं.
बरं.
अजून घेणं लागते कोथिंबीर.
अजून घ्यायला लागते कोथिंबीर.
हं.
जास्त नको टाकू, थोडाच टाक, भरपूर झाला कोथिंबीर.
आई नेतात ना लागते.
बरं, लय टाक लागते.
हं, नेतात ना लागते.
बरं बरं
याच्यात तर येतो बस.
बरं.
ही भाजी आहे चपाती.
असं.
पप्पा, पाच पेशंट तुमच्यासाठी बनवून पनीर.
आज स्पेशल माझ्यासाठी पनीर बनवती? ओके बाबा. ते हातचं तर मला लय आवडते आद्विका, तू माझ्यासाठी रोज बनवत जा.
हं.
हम्म. तिथंच ना
काय तिथं मिरच्या ना.
आता जराशा मिरच्या टाकल्या ना. बरं.
तर काय तर तुम्ही
आता आता काय करते?
काय काय
आता पनीर टाक ना का पनीरमध्ये पनीर आहे ना ते पनीरमध्ये, ते नाही पनीरमध्ये ग, प- पनीरमध्ये पनीरमध्ये त्या नाही त्याच्यात असते ते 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 काय का पनीर?
इथं एक असते. ही ही आणि त्याची कोणती?
हा ते त्याच्यात आहे, हां ते टाक तोडून एक.
नाही, हीच असते.
हो टाक.
झेंडा तर तुला
टाक ना.
झेंडा ते तुम्हाला आवडत नाही भाजी म्हणे.
लय भाजी आवडतात मला.
भाजी म्हणे ही ही नेत जाते.
खराब असलेलं काढून टाका मग. आता आणू कापा. पाव किती छान बनवते आद्विका तो स्वयंपाक.
हा पप्पा, आता बनवते. आता जराची कोथिंबीर टाकते जाते.
अगं कोथिंबीर आपण अगोदर टाकली ना.
नाही, पुन्हा टाकणं लागते.
पुन्हा टाक लागते.
हम्म.
अंदर बस झाली आता कोथिंबीर भरले, मोठी कोथिंबीर झाली.
पप्पा, आता नाही कोथिंबीर झाली हो.
हो टाकून द्या मग आता.
पप्पा, इथांची होता.
हो टाका ना, खालची बी जमते. महाग असल्यावर खालची टाकायला लागते चांगली नाही.
त्या माणस त्या माणसाने इथं देणे काय?
हा
त्या माणसाने इथं देणे.
हो त्या माणसाने विकत दिली मग फुकट नाही ते बाजारात गेल्या आद्विका, विकतच आणावं लागते आपल्याला.
भेटत नाही का?
हम्म.
तुमचे पदर आवरा ना, पदर खाली येणार ना काय तुम्ही?
तू ताई पण तर आहे.
काय कराय?
मी चप्पा तर आहे, तुम्ही बोलाय.
मी स्वयंपाक, तू स्वयंपाक करायला, मी बोलायलो.
हो.
मग काय झालं मग? मी मला कसं स्वयंपाक करायचं मग? मग तू तूच स्वयंपाक कर ना, तूच स्वयंपाक करत असती. आलू ठेवला बाजूला काढून, ते काय?
ते आता तसं तापूया ना.
हो. त्याला कसं कापू? कापा ना दाटून दाटून.
बाथरूम तसं ना.
हा, मग खरा कापायचं जमत नाही ना, खराब होते ना ते. असं करा चटकन. हम्म. कापा काप.
टाक ना.
हां.
आता आणू टाक ना.
आलू टाक ना आता.
आता काय टाकू? हे टाकते.
हो.
तसं टाकू.
असंच आलू कापला तसंच कापा. आलू कसा कापला? हां, कापा जरा जरा. हां.
टाकू आता काय टाकू?
आता काय नाही, तेल टाका ना जरासं.
ते नाही याच्यात.
हाय हाय.
दाटून दाटून त्याच्यात.
दाटून दाटून टाका ना तेल. टाका दाटून दाटून, पाणी सांडायचं नाही. तुम्ही दिवसभर लय पाणी सांडायला.
मी दाटून दाटून नाही टाकणार.
मग राहू दे, मग ठेवून दे, राहू दे आता. झाली का मग आता रेडी भाजी? रेडी भाजी झाली? मला वाढते का नाही जेवायला मग आता? वाढ ना जेवायला, मला भूक लागली.
बाबा येणार.
अगं वाढ आता, मला जेवायला भूक लागलेली आहे. आद्विका, आद्विका, मला जेवायला वाढ पटकन, मग आता लय भूक लागली.
अ नाही, दोन मिनिट.
काय झालं? दोन मिनिट, दोन मिनिट कशाला?
निवासी नाही.
लय भाजी राहिली. काय काय टाकलं त्याच्यात आता?
आता पुन्हा जात ना तिथं.
काऊन टाकायला लागते पुन्हा?
तुम्ही ठरवते नाही मला देणार.